ओम साईराम. एका साई भक्त भगिनीने एकोणीसशे पन्नास सालातील त्यांचा साई अनुभव सांगितला. तो त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. त्या भगिनी म्हणाल्या, मी सुमारे एकोणीसशे पन्नास सालापासून श्री साईबाबांची भक्त आहे. त्याला कारणही तसेच झाले. एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे खेचून सत्कार्याला लावण्याची बाबांची लीला काही वेगळीच आहे. माझ्या बाबतीत अगदी तसेच घडले. मी नुकतीच बाळंतपणातून उठले होते. त्यातच मला फ्लुरसी म्हणजे तीन बरगड्यात पाणी होणे हा रोग झाला आणि मी इतकी अशक्त दिसू लागले की माझ्या तब्येतीकडे बघून कोणीही नातेवाईक माझ्याजवळ फिरकण्याससुद्धा घाबरत होते. त्यामुळे मी माझ्या जगण्यावर पाणी सोडले. पण बाबांना माझी काळजी होती. एके दिवशी यांचे मित्र यांच्या चिंताग्रस्त चेहऱ्याकडे पाहून म्हणाले, तुला यातून सुटण्याचा एकच मार्ग आहे. नोकरी गेलेली, पत्नी आजारी, मुलगी लहान, अशा संकटतळीत मार्ग आहे म्हणणारा सापडताच यांनी कोणता मार्ग म्हणून विचारले. त्या गुजराती मित्राने सांगितले, माझ्याजवळ बाबांची उदी आहे, ती लाव. शिवाय घरात बाबांचा फोटो आण. दर गुरुवारी हार घालून उदबत्ती लावून प्रार्थना कर. लवकरच या संकटातून तू मुक्त होशील. त्याप्रमाणे ह्यांनी केले. बाबांची छबी घरात आणल्यावर माझ्या तोंडावरील दुखण्याची छटा दिसेनाशी झाली. यांची काळजी थोडी कमी झाली. एके दिवशी त्या गुजराती मित्राला त्याच्या ओळखीच्या व्यक्तीने फोन केला आणि विचारले की, तुझ्या मित्राला नोकरी पाहिजे आहे ना? गुजराती मित्र म्हणाला, हो. त्यानंतर त्या व्यक्तीला मित्राने यांची ओळख करून दिली आणि हे नोकरीवर रुजू झाले. सुरुवातीला एकशे पंच्याहत्तर रुपये पगारावर यांची नोकरी लागली. पूर्वीपेक्षा निम्मा पगार होता, पण बाबांनी त्यातून निभावून नेले व वर्षा दीड वर्षातच पूर्वी इतका पगार मिळू लागला. त्याबरोबर माझी प्रकृतीसुद्धा इतकी चांगली झाली की मी कधी आजारी होते हे कोणाला सांगूनसुद्धा खरे वाटणार नाही. त्यानंतर एका संकटात बाबांनी पुन्हा वाचवले. माझ्या मुलीला कॉलरा झाला आणि लघवी वगैरे एकदम बंद झाली. आम्ही दोघंही अगदी चिंताग्रस्त झालो. तशात घरात थोरली मुलगी न्युमोनियाने आजारी, तिचा तापच उतरत नव्हता. डॉक्टरांची औषधे, इंजेक्शने व इतर उपाय चालू असताना आम्ही रोज नेमाने उदीलेप व उदीप्राशन चालू ठेवलेच होते. एकदा दुपारी चिंताग्रस्त अवस्थेत मी थोडी पलंगावर आडवी झाले. श्रमाने डोळा कधी लागला ते कळलेच नाही. त्या दिवशी गुरुवार होता. पुढील दृष्टांत मला झाला. मी व पती असे दोघे श्री साईबाबांच्या चरणावर डोके ठेवत आहोत. वर पाहते तर तो प्रत्यक्ष बाबा. तांबूस गोरे पाय, नेहमीची लोळाला टेकून बसण्याची पद्धत, जशी द्वारकामाईतील छबी आहे तसे, गळ्यात ताजा टवटवीत हार.
मला पाहताच ते म्हणाले, "हात पुढे कर." मी हात पुढे केला. बाबांनी काहीतरी देण्यासाठी आपला हात माझ्या हातावर धरला होता. त्यातून ओंजळभर पारिजातिकाची अगदी टवटवीत फुले हातावर पडली. मी संतुष्ट नजरेने पाहिले तर पाहता पाहता ती फुले सुकत जाऊन त्याची उदी माझ्या हातावर निर्माण झाली. मी पुन्हा बाबांकडे पाहिले तेव्हा प्रेमाने माझ्या पाठीवर हात फिरवून बाबा म्हणाले,"तुझे कुछ देना बाकी था, वह दे दिया है, अभी अच्छा होगा." असे तीन वेळा ते म्हणाले. त्यातच जोरजोरात घंटा वाजू लागल्या व मी जागी झाले. त्या दिवसापासून घरातली दुखणी कमी झाली. माझ्या मनावरचा ताण खूप कमी झाला. प्रत्यक्ष बाबांचे दर्शन झाल्यावर त्यांनी स्वतः अच्छा होगा म्हटल्यावर म्या पामराने काय उगा शीण घ्यावा? आजपर्यंत बाबांनी तारले तसेच पुढे तेच तारणार आहेत. मी व्यर्थ चिंता करीत का बसू? सांगायचे तात्पर्य असे की कितीही संकटे आले तरी बाबांवर भार घाला, त्यांच्यावर विश्वास ठेवा नि पहा, माझ्यासारखाच तुम्हालाही अनुभव येईल. जय साईराम. यापुढेही असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.